एकदा या ठिकाणी पहिलं सत्र कमालीचं सोडवले 14-14 गुणांच्या बरोबरीनं.
किती मिनिटाचा हाफ टाइम आहे?
निर्णायक सत्र, महत्वपूर्ण सत्र या ठिकाणी सुरू होतंय, कारण याआधी आपण पाहिलेलं आहे राज साईशा हा संघ फायनल मध्ये दाखल झालाय, ग्रँड फिनाले दाखल झालाय.
याला एक लावला ना ते दोन मारतो याच्यावर. ए
पण आज जो चमत्कार करणार ना त्याचं नाव असेल आचल बाटले, ज्याची हालचाल पाहिल्यानंतर मित्रांनो एक जबरदस्त गुणवान खेळाडूची प्रतिभा ज्याच्यामध्ये ठासून भरलेली आहे आणि निश्चितच एक उपयुक्त कामगिरी करतो तो आचल बाटले.
आता लावतील लोक.
पण जोपर्यंत मी तुळशीदासला रोखू शकत नाहीये, तुळशीदास एक असा खेळाडू आहे जो तुम्हाला केव्हाही कमबॅक करायला संधी देत नाहीये, जो फक्त बॅकफुटवर तुम्हाला ढकलू शकतो, इतका उत्तम दर्जाचा हा गुणवान खेळाडू आहे तो गणेश डांगे यांच्या टीम मधला जय भवानी वॉरियर्स संघाला उभारी देण्याचं काम करतो असा हा तुळशीदास.
मारला मारला. नाही जाणार, नाही जाणार.
जयेश लाड बेसावध सावधावर कशा प्रकारे घाव घालायचा याचा एक उत्तम नमुना आपण जयेश लाडकडून नेहमीच पाहत असतो. जयेश मात्र एक बेटर असा, एक चांगला असा चढाईपटू आहे जो निश्चितच विरुद्ध संघामध्ये गेल्यानंतर एक वेगळंच वातावरण निर्माण करतो. कधी न थांबणारा, कधी न तुटणारा, पण या वेळेला साखळीमध्ये फसवलंय, जयेशला फसवलं गेलंय आणि आता मात्र थोडंसं वातावरण पुन्हा एकदा या ठिकाणी विक्रांत प्रतिष्ठान या संघाकडून जोपर्यंत अचल बाटले मैदानात तोपर्यंत गेम ऑन.
लावला.
खूप फरक नाहीये, एका गुणाची कसरत आहे, एका गुणाची फारकत आहे, पण ती भरून काढावी लागणार आहे. आता मात्र तुळशीदास राहुलच्या बाजूने आक्रमण चढवलं जात आहे आणि या ठिकाणी मात्र राहुलचा प्रयत्न सुंदर होता. 2 गुणांची कमाई
चेतू दादा लोक क्लोज लावतो.
आचल बाटले. 14-17. जोपर्यंत आचल तोपर्यंत मात्र विक्रांत प्रतिष्ठान हा संघ या ठिकाणी उभारी घेणार या शंका नाहीये. आचल बाटले नाद करायचा ना मित्रांनो, अप्रतिम फुटवर्कच्या जोरावरती आतापर्यंत उपयुक्त कामगिरी करतोय. निश्चितच आता मात्र तुळशीदास 15-17. विक्रांत प्रतिष्ठान खेरशेत जोपर्यंत आदित्य नाचरेवरती भरोसा आहे मित्रांनो, आदित्य काहीतरी कामगिरी व्यवस्थित करू शकतो, पण पुन्हा एकदा धोका. जर्सी क्रमांक 1 मात्र आउट होतोय, मैदानाच्या बाहेर जाणार आहे आणि आता मात्र सातत्यपूर्ण कामगिरीसाठी ज्याला उत्तम कामगिरी करायची असा हा आचल बाटले. आदित्य बनेच्या बाजूने जोरदार आक्रमण. किती डीप जातो, अतिशय डीप जाणं आणि एखादा उत्तम दर्जाचा हिरा हिरावून आणणं.
लावला.
हो हो हो, रोहित, हाच तो रोहित बने मित्रांनो.
रोहित बनेकडून डबल थाईचा हा जबरदस्त विनोददादा बाटले यांना आम्ही धन्यवाद देतो. त्याचबरोबर चांगल्या प्रकारचा साऊंड देण्याचं काम केलंय. कार्यक्रमाचा आत्मा संबोधला जाणारा साऊंड आदरणीय संजय दादा बाटले आणि लाईट व्यवस्था करणारे मंगेश दादा डीके या सर्वांचं कौतुक आहे.
आता घाबरला अच्चल, आता नाही लावणार, आता अच्चलला हे करणार, दणकवणार.
आचल बाटले या सर्वांचं कौतुक करत असताना मित्रांनो, आपण राधाकृष्ण मंदिराचे जे शिलेदार आहेत, सभासद आहेत, यांचं विशेष करून कौतुक करतोय. टच केल्याचा दावा आहे, 100% खात्री आहे, शुअरली आहे, कारण या ठिकाणी खात्रीपूर्वक आपण टच केल्याचा बाकी मात्र या ठिकाणी पंच पॅनलकडे हा निर्णय सक्षमतेनं जाण्याची आपण खबरदारी घेऊया.
लागला रे, लागलाय, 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 लागलाय रे.
निश्चितच सक्षम पंच पॅनल एक गुण मात्र रोहितच्या रूपाने मिळतोय तो विक्रांत प्रतिष्ठान या संघाला. हो, अप्रतिम कामगिरी, ऍडव्हान्स जाऊन पकडलेला हा टॅकल आता मात्र बघायचा आहे. खेळाडू मागे व्हा, खेळाडूंना सूचना आपण मागे व्हायचंय. आदित्यनं कमाल केली होती, ज्याला जर सपोर्ट तेवढ्याच चांगल्या पद्धतीनं मिळाला असता तर मात्र कमाल होऊ शकली असती.
पाहिजे असं, पाहिजे असं खेळत नाही तो. आमची पोर असतील ना तर डेंजर रेड बीड आहे काय त्याला.
आचल आज मात्र नागेश शेठ साळवी, विक्रांत दादा खुश आहेत, कारण एकटा नडला, एकटा भिडला आणि एकटा भारी पडला तो आचल बाटले.
लावला आंध्रे,
हो वाव, जशास तसा चोख प्रतिउत्तर देतोय. काय जबरदस्त या ठिकाणी कामगिरी करतोय तो आचल बाटले, कारण आपल्या संघासाठी तेवढ्याच ताकदीनं पुन्हा एकदा गुण आणण्याची कला या ठिकाणी अचल आपल्या संघासाठी घेतोय. आणि आता मात्र विक्रांत प्रतिष्ठान 17-25 असा फरक आहे. झपाट्यानं जयेशच्या बाजूने आक्रमण वाढवलं जाते, पण जयेशला मानलं पाहिजे मित्रांनो, त्याला किती वेळा पकडलं किंवा किती वेळा संघाच्या बाहेर ठेवलं तरी आल्यानंतर नवीन ताकद. सामना संपण्यासाठी शेवटची 5 मिनिटे, 5 मिनिटे ज्या वेळेला असतात ना त्यावेळेला जयेशचं रूप मात्र पाहण्यासारखं असतं. वा, या ठिकाणी कमाल होते का पाहायचं. कमाल, विस्फोटक खेळी आता मात्र कमाल होतीये मित्रांनो, कारण मी ज्याची स्तुती केली आदरणीय नागेश्वर साळवी यांच्याकडून 500 रुपयाचं बहारदार बक्षीस.
पकडला नव्हता रे, पकडला नव्हता.
स्वतः संघमालक विक्रांत दादा खुश आहेत. रिझल्ट काही लागू द्या, पण मुलांनी जी कला दाखवली आहे, मुलांनी जे करून दाखवलंय त्याच्यावर बेहद खुश आहे. हा, या वेळेला तुळशीदास, जबरदस्त तुळशीदासची ही चढाईची कला निश्चितच उपस्थित सर्वांचं मनोरंजन केलं जाते उभय संघांकडून. आणि खास करून आजच्या या स्पर्धेमध्ये आपण बहादर कामगिरी करणाऱ्या, बहारदार कामगिरी करणाऱ्या अचलला मानतो. आता मात्र सामना संपण्यासाठी शेवटची 3 मिनिटे बाकी, 4 मिनिटे बाकी असताना
हा बघ आई धावला गेमची.
उत्तम दर्जाचा गुण आदरणीय सुरेश दादा. थर्ड रेडचा इशारा आहे. थर्ड रेड कुणालसाठी. या वेळेला मात्र हाय व्होल्टेजचा ड्रामा. कुणाल जबरदस्त चढाईपटू आहे. हो, कुणालला हो हो हो, ही बात आहे कमाल.
लावला बट्टे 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 भावा,
4 गुण.
आता जिंकले.
म्हणून म्हणतो कबड्डी शांत डोक्यानं जर आपण केलं ना तर या कबड्डीमध्ये आपण बरंच काही करू शकतो. आदरणीय सुरेश दादा भार्गवराव साळवी यांच्याकडून जयेशच्या उत्तम खेळीसाठी 100 रुपयाचं बहारदार बक्षीस आलेलं आहे. खूप मोठा फरक पडतोय मित्रांनो या ठिकाणी. पुन्हा एकदा कुणाल. सामना संपण्यासाठी शेवटची 3 मिनिटे बाकी असताना कुणाल कदम, ज्या कुणालनं खऱ्या अर्थानं या ठिकाणी सामना आपल्या बाजूने खेचून आणला तोच कुणाल अप्रतिम कामगिरी करतोय. कारण पहिल्या सत्रामध्ये फारसा चालला नाही, पण ज्या वेळेला चालला तेव्हा मात्र रेसचा घोडा अतिशय भरधाव धावणारा असा हा कुणाल. गाडी उतरली पटरीवरून थेट या ठिकाणी आपण पाहिलं चांगल्या गुणांची.
त्याला टाकणार रे बाहेर,
आदरणीय नितीनदादा पवार आणि कुणाल कदमसाठी आदरणीय नितेश पवार आणि रितेश जाधव यांच्याकडून कुणालच्या उत्तम खेळीसाठी 100 रुपये. सन्नाट असा पसरला, कारण या ठिकाणी नागेश साळवींनी 500 रुपये दिले. विक्रांत दादांनी सुद्धा स्तुती केली. मित्रांनो, स्तुती करणं वाईट नाहीये, पण अचानक जयेश अचल ही संपूर्ण फळी मैदानाच्या बाहेर गेल्यामुळे थोडासा या ठिकाणी निराशाजनक खेमा आहे, चमू आहे तो या ठिकाणी विक्रांत प्रतिष्ठानचा. पण आतापर्यंत सामन्यामध्ये एक वेगळी चुरस निर्माण झाली होती. थर्ड रेडचा इशारा
मारणार रे हा पॉइंट, मारणार शोर शॉट.
निनाद पेपणेसाठी. बघूया शरद काही कारनामा करून दाखवतो का? शरद निनादला पकडण्याची कला या ठिकाणी आपल्या बाजूला ओढून घेतो का पाहायचंय. सामना संपण्यासाठी
चल
कमाल ऑल आउट दिला जातोय. 2+2 4 गुणांची बरसात. फरक खूप मोठा पडतोय, कारण या ठिकाणी जवळजवळ महामुकाबल्यामध्ये जाणारा संघ आपण खूप मोठा फरक आपण पाहतोय. 22-34. तुळशीदास केवळ औपचारिकता बाकी आहे मित्रांनो, कारण आता मात्र आपण राज साईशा हा संघ याआधी महामुकाबल्यामध्ये दाखल झालेला आहे आणि दुसरा संघ जो आपण या उभय संघाच्या दरम्यान आपण शोधत होतो त्यामधील जवळजवळ चित्र स्पष्ट होताना गणेश डांगे यांचा जय.